रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या Bhakti channelमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आजचा व्हिडिओ आहे विद्यार्थी वर्गासाठी. बघा, मुलं खूप प्रयत्न करतात, खूप अभ्यास करतात, तरी एक दोन मार्कांनी ते परीक्षेमध्ये त्यांचा नंबर खाली येतो. किंवा मग बघा, M P S सीची, U P S सीची तयारी करणारे मुलं आहेत, खूप अभ्यास करूनही यश मिळत नाही, नशिबाची साथ त्यांना लाभत नाही. नोकरीमध्ये असेल, मुलांच्यासाठी आई वडील हा उपाय करू शकतात किंवा विद्यार्थी वर्ग स्वतः हा उपाय हा करू शकतात. आता बघा, तुम्ही हा उपाय केला म्हणजे तुम्हाला सगळं मिळेल असं नाही, त्यामध्ये तुमचे प्रयत्न, तुमचा अभ्यास तितकंच असायला हवं. हा उपाय कशासाठी आहे तर आपल्याला नशिबाची साथ लाभावी म्हणून हा उपाय आहे. आपल्या प्रयत्नांना यश मिळावं त्यासाठी हा उपाय आहे. तर बघा, शिक्षणात यश, बुद्धीत स्थैर्य आणि एकाग्रता मिळवण्यासाठी हा विद्यादाता सेवा विद्यार्थ्यांना वरदान आहे. या सेवेचे नाव आहे विद्यादाता सेवा. बघा, एका पांढऱ्या कागदावर लाल शाईने तुम्हाला यंत्र काढायचं आहे, जे यंत्र मी तुम्हाला स्क्रीनवर देते. तर बघा, या यंत्राची हळदी कुंकू अक्षदा फुलं वाहून तुम्हाला पूजा करायची आहे. आता हे तुम्हाला सेवा अठ्ठावीस दिवस ही सेवा तुम्हाला करायची आहे. सेवा अगदी म्हणजे कठीण नाही आहे, फार साधीच आहे. तुम्हाला श्री स्वामी समर्थ मंत्र, सूर्य मंत्र, सरस्वती मंत्र आणि गायत्री मंत्र, अगदी प्रत्येक हा म्हणजे गायत्री मंत्र, सरस्वती मंत्र, त्यानंतर स्वामी समर्थ मंत्र, सूर्य मंत्र हे तुम्हाला पाच पाच मिनिटं म्हणायचे आहेत. म्हणजे पाच मिनिटं स्वामी समर्थ मंत्र, पाच मिनिटं सूर्य मंत्र, पाच मिनिटं गायत्री मंत्र, पाच मिनिटं सरस्वती मंत्र हे तुम्हाला म्हणायचे आहेत. त्यानंतर एक वेळा गणपती अथर्वशीर्षम म्हणायचं आहे आणि प्रज्ञा विवर्धन स्तोत्र हे तुम्हाला अठ्ठावीस वेळा म्हणायचं आहे. दररोज दररोज तुम्हाला प्रज्ञा विवर्धन स्तोत्र अठ्ठावीस वेळा म्हणायचं आहे. लक्षात आलं असेल तुमच्या. बघा, सगळ्यात आधी तुम्हाला श्री स्वामी समर्थ मंत्र पाच वेळा, सॉरी पाच मिनिटं, सूर्यमंत्र पाच मिनिटं, गायत्री मंत्र पाच मिनिटं, सरस्वती मंत्र पाच मिनिटं, एक वेळा अथर्वशीर्षम आणि अठ्ठावीस वेळा प्रज्ञा विवर्धन स्तोत्र. अगदी छोटा आहे, जास्त मोठं नाही आहे, तुम्ही म्हणू शकता. अठ्ठावीस दिवसांची सेवा आहे आणि तुम्हाला हे रोज हे जे स्तोत्र आहे ते अठ्ठावीस वेळा म्हणायचं आहे. आता बघा, तुम्हाला <clears throat> शाळा म्हणजे कॉलेजमधील विद्यार्थी अभ्यासात एकाग्रता, स्मरणशक्ती आणि बुद्धिवृद्धी व परीक्षेत यशासाठी हे करू शकतात. स्पर्धा परीक्षा देणारे विद्यार्थी जसं की M P S C, U P S C, banking, railway, S S C इत्यादी परीक्षा देण्यासाठी अत्यंत उपयुक्त असा हा ही सेवा आहे. शिक्षक, प्राध्यापक किंवा संशोधन क्षेत्रातील व्यक्ती ज्ञान, वक्तृत्व व प्रज्ञा वाढवण्यासाठी हे करू शकतात. पालक आपल्या मुलांच्या शिक्षणातील प्रगतीसाठी ही सेवा करू शकतात. कुणीही ही सेवा करू शकतं. आता हा कार्तिक महिना मध्ये ही सेवा अत्यंत लाभदायी ठरते. विद्यार्थ्यांसाठी आणि स्पर्धा परीक्षांसाठी ही सेवा अत्यंत उपयुक्त आहे. बघा, आता मी हा व्हिडिओ तुमच्याबरोबर का शेअर केलाय, कारण कार्तिक महिना सुरू झालेला आहे आणि कार्तिक महिन्यामध्ये ही सेवा अत्यंत फलदायी ठरते. त्यामुळे जे यंत्र मी तुम्हाला स्क्रीनवर देते ते यंत्र तुम्हाला देवघरासमोरच कागदावर काढून ठेवायचं आहे आणि दररोज तिथे बसूनच तुम्हाला अठ्ठावीस दिवस ही सेवा करायची आहे. सूर्यमंत्र, सरस्वती मंत्र, त्याचबरोबर गायत्री मंत्र, श्री स्वामी समर्थ मंत्र, प्रज्ञा विवर्धन स्तोत्र आणि गणपती अथर्वशीर्ष हे सगळं मी तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी देते किंवा तुम्ही सर्च करून देखील म्हणू शकता. पण म्हणताना अतिशय मनाभावाप्रमाणे, मनाभावापासनं शुद्ध अंत करणारं आणि पॉझिटिव्ह एनर्जीनं करा. स्वामी महाराज तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करतील.